नमस्कार मित्रमंडळी, आम्ही गाडीने सोमनाथला पोहोचलो आणि त्यानंतर रिक्षाने बाणगंगा महादेव सोमनाथजवळ बाणेश्वर गुजरात या ठिकाणी गेलो. प्रभास पाटण भिडिया गावाजवळील समुद्रात बाणगंगा शिवलिंग आहे आणि त्याला बाणेश्वर असेही म्हणतात. हे शिवलिंग कमी भरतीच्या वेळी दिसते. हे खूप रोमांचक, छान आणि साहसी ठिकाण आहे. समुद्री गवत आणि समुद्राच्या पाण्यामधून काळजीपूर्वक चालत भक्त येथे पोहोचू शकतात. भगवान शिवाच्या डमरूसारख्या दगडावर आदळल्याने समुद्राच्या लाटा आवाज करतात आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अतिशय काळजीपूर्वकच चालत जावे लागते, नाहीतर घसरून पडण्याची शक्यता आहे. तिथे त्या समुद्री गवतावरती किंवा शेवाळावरती पाय घसरतात आणि म्हणून आपण त्या ठिकाणी काळजीपूर्वक जाणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी आम्ही दोघांनी जाऊन दर्शन घेतले, दुग्धाभिषेक केला आणि पुढे समुद्राकडे बराच वेळ बघत राहिलो. अतिशय आनंदी असं वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळाले आणि परत येताना त्या ठिकाणी काही विक्रीच्या वस्तूही दिसल्या. समुद्र किनाऱ्याचा लाटापासून बचाव करण्यासाठी अशा प्रकारचे दगड जे आहेत ते समुद्र किनाऱ्यावरती वापरले जातात ते पाहिले. बाणगंगा मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही भालका तीर्थ मंदिर या ठिकाणी पोहोचलो आणि जाताना आम्ही येथूनच गेलो होतो आणि त्याच्याच बाजूला एक मोठी अशी पिंड आहे. तर हे मंदिर आम्हाला त्या ठिकाणी आल्यानंतर नक्की काय आहे याची थोडीशी माहिती मिळाली आणि म्हणून आम्ही हे मंदिर पाहून. हे आहे भालका मंदिर आणि या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला तीर मारलेलं हे ठिकाण आहे आणि तीर मारल्यानंतरची पुढची कथा आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. भालका तीर्थ भारताच्या गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यावर वेरावळ येथे आहे आणि ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी श्रीकृष्णाने शेवटचा श्वास घेतला. असे म्हटले जाते की शिकारी जराने कृष्णाच्या पायावर बाण मारून कृष्णाचे जीवन संपवले. नंतर गंभीर आणि प्राणघातक जखमा झाल्या. आम्ही दर्शन घेतल्यानंतर पुढे जाऊन त्या ठिकाणचा व्हिडिओसुद्धा अतिशय जवळून घेतला आणि हे भाग्य आम्हाला मिळाले की सोमनाथला जाऊन दुसरं ठिकाण जे आहे ते भालका तीर्थ पाहिले आणि भालका तीर्थाच्या बाहेरच्या बाजूलाच एक जो तलाव आहे त्याचेही आम्ही पुढे चित्रीकरण केलेले आपल्याला पाहावयास मिळेल. परंतु त्या अगोदर हे श्रीकृष्णाचे जे मंदिर आहे तर त्याचे जवळून व्हिडिओ मी पूर्णपणे घेतलेला आहे, तर तो व्हिडिओ आपण पाहावा. जे मंदिर आहे ते प्रगटेश्वर मंदिर आहे, प्रगटेश्वर महादेव, आणि बाजूला आहे भालका तीर्थ.
मंदिर आणि हे जे बांधकाम आहे ते अतिशय सुबक आहे. असं अतिशय सुंदर बांधकाम असलेले हे मंदिर आणि बाजूला महादेवाची मोठी पिंड आहे. सुरुवातीला आम्ही त्याही पिंडीचा फोटो घेतलेला आहे. इथूनच आम्ही मंदिराकडे गेलो होतो, पण परंतु या ठिकाणी परत हे बघण्यासाठी परत आलेलो आहोत. हा जो लहान तलाव आहे तो भालका तीर्थ व प्रकटेश्वर महादेव मंदिराच्या मध्ये. आम्ही श्री सोमनाथ ट्रस्ट श्री गोलोकनाथ धाम तीर्थ या ठिकाणी आलो आणि पहिलं जे मंदिर आहे श्री गीता मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले. मंदिर अतिशय सुंदर आहे श्री गीता मंदिर आणि जो रंग आहे तो अतिशय सुंदर असा वेगळा रंग वाटला. त्यानंतर पुढे आहे श्री लक्ष्मी चरण मंदिर, त्यानंतर श्री कृष्णचरण पादुकाजी मंदिर आहे, नंतर पुढे श्री बलदेवजी गुफा आहेत आणि श्री काशी विश्वेश्वर मंदिर व श्री महाप्रभूजी बैठकजी व श्री भीमनाथ मंदिर असा हा वेगवेगळ्या मंदिरांचा समूह आहे. आम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक मंदिरात जाऊन दर्शन घेतले व त्यानंतर तो परिसर अगदी पाहिला. त्या ठिकाणी छोटेखानी गार्डन आहे आणि बाजूला जे आहे ते समुद्राचं बॅकवॉटर किंवा जे पाणी आहे ते समोरच्या बाजूला दिसतं. तर असा हा सुंदर परिसर पाहून मनाला एक अतिशय वेगळा आनंद मिळतो आणि या गोष्टी आम्ही हे वरचेवर फिरून करत असतो. तर असा हा पूर्ण मंदिर समूहाचा भाग फिरून घेतला व प्रत्येक ठिकाणी दर्शन घेत पुढे पुढे चाललो आणि अशा पद्धतीनं आमचं त्या ठिकाणचं जे मंदिर दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी आहे त्रिवेणी महासंगम, हिरण कपिला सरस्वती त्रिवेणी महासंगम असं हे त्रिवेणी महासंगमाचं ठिकाण. कमानीतून आत गेल्यानंतर आपल्याला समोरच पहिल्यांदा उजव्या हाताला श्री मोरारजीभाई देसाई भारताचे पंतप्रधान त्यांचा हा पुतळा या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्याचबरोबर या ठिकाणी कबुतरांची संख्याही भरपूर आहे. घाटाचे बांधकाम अतिशय चांगल्या पद्धतीने अगदी व्यवस्थित केलेले दिसते. आत बऱ्याचशा सोयी उपलब्ध आहेत.
आणि त्याचबरोबर ह्या पूर्णपणे घाटाचं जे आहे ते मी चित्रीकरण केलं आणि पक्षी निरीक्षणाची आवड असल्यामुळे मी बराच वेळ या वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांच्या चित्रीकरणामध्ये दंग होतो. तर असं हे पक्ष्यांचं विश्व अगदी एका ठिकाणी बराच वेळ आम्ही बघत राहिलो आणि अगदी थोडंसं झूम करून कधी जवळून उभा राहून या पक्ष्यांचं निरीक्षण केलं. या ठिकाणी येणारे प्रवासीही या पक्ष्यांना खायला टाकतात आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती किंवा समुद्रामध्ये माशांचं प्रमाणही भरपूर आहे. तर ते पक्षी आपलं आपलं खाद्य शोधत फिरत असतात, खात असतात. त्यांना त्या ठिकाणी खाद्य कमी नाही. अगदी समोरून एखाद्या पक्ष्यानं शिकार केलेली सुद्धा दिसते आहे. तर असं हे पक्ष्यांचं निरीक्षण करून आम्ही ज्या कमानीतून आत आलो होतो त्याच कमानीतून बाहेर पडून पुढील दर्शनासाठी सोमनाथ मंदिराकडे निघालो. परंतु त्या ठिकाणी कॅमेरा किंवा मोबाईल वापरण्यासाठी परवानगी नाही आणि म्हणून लांबूनच आम्ही मंदिराचा झेंडा यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, कळस दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आतल्या बाजूला खरं तर डाव्या बाजूनं जाता आले असते, त्या ठिकाणी थोडा वेळ रेकॉर्डिंग करता आले असते, पण तो वेळ न घालवता बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या अतिशय भव्य दिव्य अशा सोमनाथ मंदिरांचे जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेतले.